मधल्या आझाद मैदानात शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलक शिक्षकांसोबत चर्चा करण्यासाठी Supriya Sule या ठिकाणी पोहोचले आणि यावेळेस आंदोलक शिक्षकांनी सुप्रिया सुळेंसमोर अजित पवार यांच्या विरोधात थेट तक्रारीचा पाढा वाचलाय. अजित पवार तयार नाही असा आरोप आंदोलक शिक्षकांनी केलाय.
शिक्षकांना आझाद मैदानावर येऊ नये म्हणून महाविकास आघाडी सरकारमध्ये प्रतिवर्षी वीस टक्के टक्कावाढ करण्यासंदर्भातली नसती तरी होती.
या संदर्भात मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत चर्चा करणार ही ग्वाही सुप्रिया सुळेंनी आंदोलकांना दिली.
त्यावेळी सुद्धा दादासाहेबांनी त्याच्यावर सही केली नाही. त्या जर वेळेस सही केली असती ती बांधव आज आझाद मैदानावर असती. अर्थमंत्री अजितदादा, शिक्षण मंत्री जॉर्ज बोले, सुप्रियाताई.
मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करू शकते. मी तुमच्या वतीने आजच माननीय मुख्यमंत्र्यांना तातडीने संपर्क साधते त्यांचा संध्याकाळपर्यंत, कारण का ते डोळ्याचं काय सर्जरी झाली म्हणून आराम करतायत. तर आज संध्याकाळपर्यंत मी आपल्याला निरोप द्यायचं काम तुमच्यापैकी करीन, पण पूर्ण ताकदीने ह्याच्यात मी कधीही राजकारण आणणार नाही, कारण का शिक्षणात राजकारण येऊ नये या ठाम मताची मी आहे.